सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai मध्ये काल आंतरराष्ट्रीय बांबू दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र गीत लावताना तांत्रिक अडचण आली. गीताच्या स्वरांमध्ये खंड पडताच क्षणभर वातावरण गोंधळलं. त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी तत्परता दाखवली. त्यांनी कोणाला काही समजण्याच्या आतच तात्काळ त्यांनी आपल्या खिशातून मोबाईल काढला आणि मोबाईलवर महाराष्ट्र गीत वाजवत ते स्वतः जाऊन त्यांनी माईकसमोर ठेवले आणि कार्यक्रमाला सुरळीत पुढे नेलं. क्षणाचाही विलंब न लावता दाखवलेली ही समयसूचकता आणि महाराष्ट्र गीताला दिलेला सन्मान यावेळी पाहायला मिळालाय. तर मुख्यमंत्री fadnvis यांच्या तत्परतेचं कौतुक सध्या सर्वत्र होत आहे. तर पाहूयात नक्की काय घडलं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून.
या ठिकाणी या कार्यक्रमाची सांगता आपण राज्यगीताने करत आहोत.
Bureau report, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.